काय सांगाल गुलाल तर उधळला आहे मात्र गुलाल उधळू नका असं देखील बोलले नाही ते काय म्हणून त्याच्याशी आमचं मत नाही चालणार शेवटी मराठ्यांच्या पोरांनी हा कायदा जिंकलेला आहे आरक्षण खेचून आणू किंवा आरक्षण येताना मुंबईतून घेऊन असं बोललो होतो त्यावेळेस माझ्या मराठा समाजाच्या मरा सगळ्या पोरानं आरक्षण खेचून आणले आणि हा आनंद किंवा हा विजय माझा नाही हा मराठ्यांचा आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या कारण त्यांनी खूप कष्ट केलेले ते हे मिळवण्यासाठी आणि हे चॅलेंज होणार नाही आणि काही होऊ पण शकत नाही कारण सरकारनं याच्यामध्ये बावीस दिवस घातलेले आणि आमच्या तज्ञानं अभ्यासकांनी सुद्धा पूर्ण रात घातलेली त्याच्यामध्ये एका एका शब्दाचा किस पाडलेला आहे त्याच्यामध्ये इतके प्रयत्न केले त्यामुळे काही होणार नाही परंतु काय असतं आम्ही पण सावधित मराठा बांधव जो आहे संपूर्ण महाराष्ट्रातला तो देखील या नेते मंडळींच्या स्टेटमेंट मुळे थोडासा संभ्रमात आहेत हा सर्व मराठा समाज काल फडणवीसांनी देखील स्टेटमेंट केलं की सरसकट आरक्षण मिळणार नाहीये मराठ्यांना जी आर मध्ये काहीसे बदल होणार आहेत असं देखील स्टेटमेंट नेते मंडळींकडून वेगवेगळ्या स्टेटमेंट येते त्यावरच एकच ये सांगतो की मराठा समाजाने हे समजून घेणं गरजेचं आहे घाबरायचं आणि फाबरायचे काही कारण नाही भीतीचं काय कारण नाही सत्तर वर्षातला प्रचंड मोठा कायदा याचा अर्थ असा की खूपच मोठा कायदा दिसतोय हे याच्यातून मराठा समाजाने महाराष्ट्रातल्या शब्द डोक्यात ठेवा हा लहान कायदा नाहीये जरी एक शब्द असेल छोटा गणगोतातील सगळे सोरे परंतु याचा अर्थ असा आहे की जर एवढे एकवटलेत याच्यासाठी तर हा कायदा मोठा आहे त्याला काही होणार नाही आणि मी आहे तो तो तोपर्यंत कोणत्याच मराठी टेन्शन घेत नाही कोपऱ्या कोपऱ्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार त्याशिवाय शांतपास कितीही एकत्र येऊ दे काय सांगणार छगन भुजबळ एक म्हणतात की मी कंबर कसून आणि तेही आता त्यांच्या आणि आम्हाला हे आमच्यातलं आरक्षण देणार नाही असं म्हणतो आता काय कंबर कसे तुम्हाला जाशील शेन टोप कोणी आता गप्पड नाही एका जागेवर गेलं आरक्षण गेले मराठी ओबीसी आरक्षणात आता काय नाही येऊ गेले दादा दहा फेब्रुवारी पासून देखील तुम्ही पुन्हा उपोषणाला बसताय ही वेळ तुमच्यावरती पुन्हा एकदा सरकार आणताय की उपोषणाला बसण्याची त्याविषयी मला कायदा माझ्या समाजानं खूप कष्ट करून तयार केलाय बनवलाय त्यासाठी खूप मेहनत याच्या पाठीमाग आज पाच महिन्याचा संघर्ष आहे मराठा समाजाचा माझ्या आम्हाला अंमलबजावणी पाहिजे त्यासाठी हा संघर्ष आहे अंमलबजावणी आम्हाला लवकरात लवकर पाहिजे त्यातली कारण ज्यांच्या नोंदी मिळाल्या ज्यांच्या ज्या मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा महत्वाचा आहे त्यांना प्रमाणपत्र मिळणं आवश्यक यासाठी हा दहा तारखेपासूनचा संघर्ष आहे चला धन्यवाद